येत्या सतरा तारखेला पंढरपूर या ठिकाणी पार पडत असलेल्या आषाढी वारीच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील तसेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या उपस्थितीमध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबत वारीच्या संदर्भातली पूर्वतयारीची पाहणी तसेच अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या सूचनाच्या संदर्भातली बैठक आज पंढरपूर या ठिकाणी पार पडली आहे. यावेळी प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना वारीसाठी येणाऱ्या सर्व भाविकांच्या सेवेसाठीची यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेश पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे आणि चंद्रकांत दादा पाटील यांनी दिलेत. वारकऱ्यांना पुरवण्यात येणाऱ्या सर्व सोयी सुविधा कुठल्याही पद्धतीनं कमी पडल्या नाही पाहिजेत, तसेच वारकऱ्यांची कुठल्याही पद्धतीनं गैरसोय होऊ नये त्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज करा अशी देखील भूमिका यावेळी आमदारांनी मांडली. तसेच गोपाळपूरच्या पत्राशेडमध्ये जाऊन देखील वारकऱ्यांची विचारपूस करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न देखील आमदार समाधान आवताडे यांनी केला आहे. येणाऱ्या सतरा तारखेला महाराष्ट्राचं दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठुरायाची आषाढी वारी संपन्न होणार असून या आषाढी वारीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच महाराष्ट्राबाहेरून देखील भाविक मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरमध्ये दाखल होणार आहेत. अशा वेळी वारकऱ्यांची कुठल्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी जातीनं लक्ष घालून वारीच्या संदर्भातल्या सर्व अडीअडचणी तसेच त्या ठिकाणी वारकऱ्यांना पुरवण्यात येणाऱ्या सेवांच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांशी बोलणे केले आहे. यावेळी अधिकाऱ्यांना सक्त सूचना देऊन वारकऱ्यांची कोणत्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये तसेच त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून आपण अतिशय जल्लोषामध्ये वारकऱ्यांचं स्वागत केलं पाहिजे अशी भूमिका देखील त्या ठिकाणी आमदार समाधान आवताडे यांनी बोलून दाखवली आहे.
साधारणतः पंधरा तारखेपासून पंढरपूरमध्ये प्रवेश करायला सुरुवात करतील. पण फार मोठा वर्ग असा आहे की त्या दिवशी एवढा काळ चालत आल्यानंतरही पांडुरंगाचं दर्शन होईल याची खात्रीच नाही, म्हणून काही जण वारीतून बाहेर पडतात, एखाद्या वाहनाने इथे येतात, दर्शन करतात आणि पुन्हा एकदा वारीमध्ये सामील होतात. हा वर्गसुद्धा तीन साडेतीन लाख आहे. आत्ता या पत्राशेडमध्ये इथपर्यंत रांग आलेली आहे. हे सगळं अद्वितीय आपल्या बुद्धीच्या पलीकडचं आहे. कोविडमध्ये जो खंड पडला त्यामुळे असं वाटत होतं की आता वारी नावाचा विषय संपला, काही फरक पडला नाही. कोविडनंतर परवानगी मिळाली, पुन्हा तेवढीच संख्या आहे. यावेळेला पाऊस बरा असल्यामुळे दरवर्षी जी संख्या पंधरा लाख असते ती सतरा अठरा लाखापर्यंत जाईल असा अंदाज आहे. तर वाऱ्यांमध्ये जी गर्मी, पायी चालणारी गर्दी पाहता यावेळेला संख्या सतरा अठरा लाखाच्या वर जाईल असं दिसतंय. ती व्यवस्था उत्तम आहे ना हे बघायला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला असं सुचवलं की एक आठवडा आता राहिला, त्यामुळे तू जाऊन एकदा सगळ्या व्यवस्था पालकमंत्री म्हणून पहा. आणि त्यामुळे मी आज इथे आलो. पत्रा शेड हा मेन स्पॉट आहे की ज्या ठिकाणी रांग सुरू होते, ते बघून आता अशा सगळ्या अगदी चंद्रभागेपासून सगळ्या स्पॉटवर जाऊन टॉयलेट्स नीट आहेत ना, चंद्रभागेमध्ये पाणी पोचतंय ना उजनीमधलं, अशा सगळ्या गोष्टी आज पाहण्याचा प्रयत्न.
गर्दी वाढती आहे दादा.
चर्चा आहे.
कोण?
राहुल गांधी पायी चालत येणार अशी चर्चा आहे आणि नेमकं ते सोलापूर जिल्ह्यामध्ये पालख्याचं आगमन झाल्यानंतर त्यांचा दौरा प्रस्तावित आहे.
काही हिंदुत्ववादी
काही वारकरी संघटनांनी याला विरोध केलेला आहे की त्यांनी दर्शन घ्यावं, पण पायी चालत आलं तर सुरक्षेचा प्रश्न निर्माण होईल.
वारकऱ्यांची
प्रशासन म्हणून काय नेमकी याच्यावर?
हे असं आहे की अशी कोणाची इच्छा असेल, उशिरा निर्माण झालेली का होईना इच्छा असेल, एकूणच आपल्या मनुष्य जीवनामध्ये जसं जसं वय जातं तसं तसं परमेश्वराची आस निर्माण होते. आता ही उशिरा का होईना एखाद्याला आस निर्माण झाली असेल तर त्याला प्रोत्साहनच दिलं पाहिजे.
दादा काँग्रेस दादा
सुरक्षेचा विचार प्रशासन करेल.
जरांगे
काँग्रेसने काँग्रेसने दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून इच्छुकांचे अर्ज मागवले, सोबत दहा हजारांची पक्ष देणगी सुद्धा त्यांनी मागून घे सुरू केली. सोबळाचा थोडक्यात त्यांनी तयारी सुरू केली आहे.
असं आहे की अचानक लॉटरी लागली, लोकसभेमध्ये एकचे तेरा आणि अपक्षाने पाठिंबा दिला चौदा झाले, त्यामुळे आता कुठे ठेवू आणि कुठे नको, कुठे ठेवू आणि कुठे नको असं त्यांना पक्षाचं झालं आहे.
आबेचा आबेचा आबेचा
मग असं ज्यावेळेला कुठे ठेवू आणि कुठे नको असं हवेमध्ये जेव्हा माणूस आला लागतो तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा काय सुचतात, एकला चालो रे काय सुचतं, हे ठीक आहे. पण त्यांच्या पक्षावर एवढीसुद्धा टीका मी करणं बरोबर नाही. प्रत्येकाची आपली पार्टी आहे, त्याचे म्हणून काही नियम आहेत. आम्ही मात्र महायुतीने असं ठरवलेलं आहे की आमचे त्रिमूर्ती जे आहे, एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजितदादा, हे बसून एकदा ठरवतील की कोणाच्या किती जागा, आणि त्याप्रमाणे आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत.
गर्दी
मनोज जरांगेंनी आज मराठवाड्यात परत एकदा यात्रा काढली होती, शांती शांती मार्च.
हां, असं आहे की मनोज जरांगे पाटलांना सरकार वारंवार हे आवाहन करत आहे की जी सगळे सोयऱ्यांची अधिसूचना काढली आहे, जी त्याने ड्राफ्ट केलेली आहे, ते असं नाही की सरकारने थोपली आहे, ती अधिसूचना आठ लाखच्या आसपास ज्या सूचना आलेल्या आहेत त्याला सूचना व हरकती असं म्हणतात प्रशासकीय परिभाषेत. त्या टेकल केल्यानंतर ती अधिसूचना आम्ही काढणारच आहोत की ज्या अधिसूचनेमध्ये ओबीसीने ओबीसी समाजाने घाबरण्यासारखं काही नाही. आणि त्यामुळे ओबीसी समाजालाही सरकार समजवत आहे की ही अधिसूचना निघाल्यानंतर ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का बसत नाही. अधिसूचना काय आहे तर प्रामुख्याने एकाला नोंद सापडली तर त्याच्या नातेवाईकांना ती मिळावी. दोन हजार सतरा सालीच माननीय देवेंद्रजींनी त्यावेळेला मुख्यमंत्री असताना रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही हा कायदा केला आहे. तो कायदा हेच सांगतो की एकाला मिळालं म्हणजे तुम्हाला मिळाली की तुमच्या मुलाला पुन्हा सर्टिफिकेट काढायची आवश्यकता नाही, तुमच्या पुतण्याला काढायची आवश्यकता नाही, तुमच्या मुलीला काढायची आवश्यकता नाही. That is called सगळे सोयरे. त्यामुळे सगळे सोयरे अधिसूचनेमध्ये न आता आधीचं मान्य केलं त्यांना कुणबी समाज आपल्या ओबीसी समाजाने. आता ही अधिसूचना पण स्वीकारली पाहिजे, कारण काही नवीन होत नाही. नोंद ज्याची सापडेल त्याला कुणबी सर्टिफिकेट मिळेल, कुणबी सर्टिफिकेट मिळेल त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना रक्तसंबंधामध्ये कायदा आहेच, सर्टिफिकेट मिळेल. त्यामुळे हा दोन्ही समाजाला एकत्र बसून अरे बाबा कोणाचंही काही नुकसान होत नाही असं समजावून सांगण्याचा विषय आहे. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांशी संवाद ठेवून आहेत. सोमवारी संध्याकाळी सर्वपक्षीय बैठक मुंबईत बोलावली.
विधान परिषद विधान परिषद निवडणूक टाळता आली असती सध्याची काही उमेदवार
दादा, वारकरी महामंडळ
तर असं आहे की सध्या महाराष्ट्रासारख्या संतांच्या महंतांच्या त्याग त्यागाची प्रवृत्ती जागवणाऱ्यामध्ये प्रत्येकाला असंच वाटतं की माझ्या पानावर वाढा. आता ज्यावेळेला सगळेच एका वेळेला म्हणतात माझ्या पानावर वाढा, त्यावेळेला सगळ्यांना वाटणं शक्य जेव्हा होत नाही त्यावेळेला अशा प्रकारचा निवडणुकीचा प्रसंग ओढवतो. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना प्रत्येकाने आपली झाकलेली मूठ झाकलेली ठेवायला पाहिजे होती असं माझं मत आहे. पण पुन्हा एकदा
दादा,
दादा वार
लोकशाहीमध्ये काही करण्याचा अधिकार आहे. हा
वारकरी महामंडळ स्थापन करण्या
यात्रा अनुदान आलेलं नाही. गेल्या वर्षी जाहीर केलेलं यात्रा अनुदान आतापर्यंत नगरपालिकेला मिळालं नाही. आता दहा कोटीची पण घोषणा केलेली आहे, अद्याप अनुदान मिळालेलं नाही.
सरकारने केलेली घोषणा आणि उलट सरकार टू सरकार आहे, सरकार टू मॅन नाही आहे, सरकार टू मॅन पण मिळते.
हम्म.
आत्ता मी सगळा आढावा घेऊन आलो सोलापूरहून. तेवीस साली दो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण दहा वेळा अवेळी पाऊस झाला. त्या अवेळी पावसाचं सगळं अनुदान हे गेल्या काही दिवसामध्ये सगळ्यांना जमा झालं. आता काही त्यातली प्रोसिजर असते, तसं सरकारने घोषित केलेलं अनुदान नगरपालिकेला मिळणारं आणि काही प्रमाणात देवस्थानाला मिळणारं ते मिळेल, मागे पुढे होत असेल, पण त्यामुळे थांबणार नाही गाडी.
वारकरी महामंडळाचा निर्णय स्थापन करण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतला, मात्र वारकरी यांचा त्यांना विरोध आहे तीव्र.
राज्य सरकारने परवा घोषणा केली.
वारकरी
महामंडळ
वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला मुख्यमंत्र्यांनी,
मुख्यमंत्री वारकरी महामंडळ.
परवा
हो,
मात्र आता वारकऱ्यांचा त्याला विरोध होतोय.
संकल्पात
बैठक पण वाढलेला काही झाली
साधारणतः आपल्याकडे कुठलीही गोष्ट करायची म्हटली तर जिवंत माणसं असल्यामुळे त्याची दुसरी बाजू लगेच समोर होते. आता मला आठवतं, मी चौदा ते एकोणीस मंत्री होतो, महसूल मंत्री होतो आणि देवस्थान ट्रस्ट जो आहे आपला, देवस्थान कमिटी, ती घोषित करण्याचा वेळ विषय आला. आम्ही अतुल भोसलेसारख्या एका चांगल्या ॲडमिनिस्ट्रेटरला की ज्याने साखर कारखाने, बँका, दूध सोसायटी खूप चांगल्या उभ्या केला, त्याला इथे अनेक विकासाची कामं असल्यामुळे अध्यक्ष केलं, वारकऱ्यांनी विरोध केला. देवेंद्रजी हे असे राजकारणी आहेत की त्यांनी त्याच्यातून मार्ग काढला आणि त्या ट्रस्टची कायद्याने वाढवी लागणारी संख्याच वाढवली, वाढीव सगळी संख्या वारकऱ्यांना दिली. त्यामुळे वारकऱ्यांना जे वाटत होतं की आमची मेजॉरिटी मेजॉरिटी झाली, एक नव्याने पोझिशन क्रिएट केली. एकाला म्हटलं कार्याध्यक्ष, एकाला म्हटलं अध्यक्ष. आमचे औसेकर महाराज झाले कार्याध्यक्ष.
साध्य.
हां,
सहअध्यक्ष सहअध्यक्ष.
सहअध्यक्ष.
तर औसेकर महाराज झाले सहअध्यक्ष. औसेकरांना दिलं रोजचं देवाची पूजा, सगळे नेम, याच्यात अतुल भोसलेने ढवळाढवळ करायचे नाही.
नित्य.
अतुल भोसलेने प्रामुख्याने इथलं यात्रा निवास कसं पूर्ण होईल, इथले चंद्रभागा कशी शुद्ध होईल, इथल्या वारीच्या वेळेला लोकांना टॉयलेट्स कसे मिळतील याचं पाहिजे. उत्तम चाललं. काय पराकोटीचा विरोध झाला. मग माझं डोकं मी आणखीन चालवलं आणि एक जे ज्येष्ठ वारकरी आहेत त्यांचं एक सल्लागार मंडळ केलं. त्याच्यामध्ये अंमळनेरचे महाराज आपले आहेत, देगलूरकर महाराज आहेत. मग एक झालं सल्लागार मंडळ, संख्या वाढवली आणि वारकऱ्यांना सामावून घेतलं, अध्यक्षाला सहअध्यक्ष निर्माण केला. आताही वारकरी मंडळ निर्माण करताना काही जणांचं म्हणणं असू शकतं.